नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंब्रा एएनसी पोलिसांनी ड्रग्ज विक्री करणाऱ्या एका महिलेचा आणि तिच्या साथीदाराचा पर्दाफाश केला आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून तब्बल पाच लाख रुपये किमतीचे एम डी पावडर जप्त केले आहे. मुंब्रा बायपास रोडवरील बंद पडलेल्या टोल बूथजवळ काही जण ड्रग्ज विक्रीसाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला आणि फैजान मेमन व तरन्नुम फांसोपकर यांना अटक केली. दोघांच्या अंगझडतीत अनुक्रमे एकशे दोन व दोनशे ग्रॅम एम डी पावडर आढळून आले. पोलिसांनी.
सर, आज पत्रकार परिषद ठेवण्यात आली, काय सांगाल, कुठली कारवाई केलेली आहे मुंब्रा पोलिसांतर्फे?
आपले अ, पोलीस ठाण्याचे पोलीस आयुक्त श्री आशुतोषजी डुंबरे सर यांनी वेळोवेळी आदेश दिलेले आहेत की आपल्याला ठाणा शहर हे नशामुक्त करायचं आहे. त्याच्या अनुषंगाने आपण अ, अ, दोन टीम फॉर्म केलेले आहेत, एक ए पी आय सुरवाडे साहेबांची आणि एक पी एस आय सानप सरांची. या दोघांनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. एकवीस तारखेच्या एकवीस डिसेंबरच्या सकाळी साडेसात वाजता त्यांनी जे आपला बायपासचा जो टोल नाका आहे बंद पडलेला, तेथे फैजान अब्दुल गफार मेमन आणि तरन्नुम अफजल फनसोपकर हे शिळफाटा येथे राहणारे दोघ जण, एक युवक आणि युवती आहे, त्यांच्याकडनं तीनशे दोन ग्रॅमचा सहा लाख तेवीस हजाराचा एम डी हा पदार्थ आहे नशेचा, तो पकडलेला आहे आणि एक मोठी चांगली कारवाई झालेली आहे. आणि याची लिंक पुढे शोधायचं काम चाललेलं आहे. यांच्यावर अजून यापूर्वी काही गुन्हे आहेत की नाही ते पण चेक करायचं काम चाललेलं आहे. आणि पुढे अजून कोण कोण आरोपी आहेत त्यांना सपोर्ट करणारे, तर त्यांना एक सहा दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे. त्याच्यात आपण चांगल्या प्रकारे प्रगती करून अजून एक मोठी लिंक शोधू शकतो.
सर, अगोदर यांच्यावर काही गुन्हे दाखल होते का?
ते माहिती काढायचं काम चाललेलं आहे, अजून डिटेल्स नाही आहेत आपल्याकडे.
अ, सर, या कारवाईमध्ये अ, कुठकुठले पोलीस अधिकारी इन्व्हॉल्व होते?
याच्यामध्ये प्रवीण सुरवाडे साहेब ए पी आय, पोलीस उपनिरीक्षक विजय सानप साहेब, राजाराम शेखर नावाचे पोलीस हवालदार, महेश माले, कलगोंडा बन्ने, नवनाथ थोरवे आणि प्रवीण पाटील आणि महिला पोलीस नाईक जे आहेत कोंडे मॅडम, एवढे लोक आहेत.
सर, रिमांड रिमांड किती दिवसाचा आहे?
सहा महिना सहा दिवसाचा आहे.
सहा दिवसाचा.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.